Shilpa Makarand Gokhale या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. श्रोते हो, अहंगंड कसा वाईट, किती वाईट हे मी आज एका छोट्या रूपक कथेतनंच सांगणार आहे. असं बघा, इन्फिरियॉरिटी कॉम्प्लेक्स म्हणजे न्यूनगंड जसा वाईट तसाच सुपिरियॉरिटी कॉम्प्लेक्स म्हणजे अहंगंड, आत्मप्रौढी ही तितकीच वाईट, घातक आहे. आणि उचित आत्मभान, आत्मजागृती ही व्यक्तिविकासासाठी आवश्यक आहे, पण त्याच वेळेला आत्मप्रौढी, अहंगंड हा मात्र व्यक्तिविकासाला मारक आहे. कसा ते एका छोट्या ग्रीक पुराणातल्या रूपक कथेतनंच सांगत आहे. असं झालं की नार्सिसस नावाचा एका अप्सरेचा देखणा मुलगा असतो. तर हा दीर्घायुषी होईल का असा प्रश्न ती ज्योतिषांना विचारते. त्याची पत्रिका मांडून ज्योतिषी म्हणतात, जोपर्यंत त्याला त्याच्या देखणे, त्याच्या त्याच्या स्वतःबद्दलची जाणीव होणार नाही, असणार नाही, तोपर्यंत तो जगेल. आणि वयात येईस्तोवर नार्सिससला स्वतःच्या देखणेपणाची जाणीव नसते, कारण त्यावेळेला आरसेच नसतात. पण नंतर मोठेपणी तो जेव्हा शिकारीसाठी जातो तर तेव्हा सरोवरातल्या नितळ पाण्यामध्ये स्वतःचं प्रतिबिंब बघतो मात्र, आणि त्याच्यातच तो हरवून जातो, हरखून जातो. आणि ते प्रतिबिंब बघताना त्याला तहान, भूक, झोपेची जाणीवच उरत नाही आणि ते बघता बघता तिथेच तो प्राण सोडतो. तर तेव्हा ही कथा काल्पनिक आहे, ही इथेच सोडून द्या, पण नार्सिस्टिक व्यक्तिमत्व विकार आहे तर त्याची शिकार होणं वा न होणं हे सर्वस्वी आपल्या हातात आहे. इतका बोध जरूर मनात ध्यानात ठेवा. इतकं बोलून आपली रजा घेते. धन्यवाद.